नमस्कार मित्रांनो, मराठी इन्स्पायर इंडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज जग एका नव्या युद्धाच्या उंबरठ्यावर येऊन उभं आहे. इराण आणि इस्रायल यांच्यामधील संघर्षाने एक नवाच वळण घेतले आणि या सर्वांमध्ये रशियाने अमेरिकेला दिला आहे थेट इशारा. जर हस्तक्षेप केला तर जगाला जब्बर किंमत मोजावी लागेल. इराण विरुद्ध इस्रायल. इराण आणि इस्रायल यांच्यातील तणाव काही नवीन नाही. 1979च्या इस्लामिक क्रांतीनंतर इराण इस्रायलचा उघडपणे शत्रू ठरलेला आहे. तर इस्रायलला वाटतं की इराणचा अणु प्रकल्प त्याच्या अस्तित्वावरच संकट आहे. बुशहर अणुऊर्जा प्रकल्पावर हल्ला. संपूर्ण जग हादरलं जेव्हा इस्रायलने इराणच्या बुशहर अणुऊर्जा प्रकल्पावर थेट हल्ला केला. हा प्रकल्प 1000 मेगावॅट क्षमतेचा असून रशियन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने चालतो. यामध्ये रशियन वैज्ञानिक अद्याप उपस्थित आहेत आणि त्यामुळेच रशिया अधिक आक्रमकपणे या घटनेत उतरलेला आहे. रशियाचा अमेरिकेला थेट इशारा. रशियाने अमेरिकेला थेट इशारा दिला आहे की जर अमेरिकेने यामध्ये हस्तक्षेप केला तर संपूर्ण पश्चिम आशियात आग लावेल. रशियाच्या परराष्ट्र मंत्रालयाने म्हटलं की चेरनोबिलसारखा धोका निर्माण होऊ शकतो आणि रशिया याला गप्प बसून पाहणार नाही. अमेरिकेची भूमिका आणि ट्रम्पचा प्रभाव. अमेरिकेच्या सध्याच्या बायडन प्रशासनाने थेट हस्तक्षेप टाळण्याचं धोरण स्वीकारलं आहे, कारण की अमेरिकेला भीती आहे जर अमेरिका डायरेक्ट युद्धात उतरला तर इराण इस्रायल हमला न करता सौदी अरेबिया, UAE इथे असलेल्या अमेरिकेच्या बेसवर हल्ला करू शकतो. अमेरिकेवर बेसवर हल्ल्यानंतर अमेरिकेची चिंता वाढू शकते, कारण अमेरिका काही दिवसापूर्वी ट्रम्प सौदी अरेबियात येऊन 1-2 ट्रिलियनचा बिझनेस प्लॅन घेऊन गेलेला आहे आणि त्यामुळे सौदी अरेबिया, UAE सारखे देश अमेरिकेला जबाब मागू शकतात, कारण तेवढा पैसा दिलेला आहे संरक्षणासाठी आणि बिझनेससाठी. यामुळे अमेरिकेनं हस्तक्षेप टाळण्याचं धोरण सध्या तरी स्वीकारलेलं आहे. मात्र पाठीमागून इस्रायलला सपोर्ट चालू आहे. मात्र डोनाल्ड ट्रम्प यांच्या विधानामुळे परिस्थिती अजून गुंतागुंतीची बनते. अमेरिकेच्या खाडीमधील बेस आणि तिथे असलेले हजारो सैनिक हे सगळं इराणच्या निशाण्यावर आहे. चीनची पवित्रा आणि रशिया चीन भागीदारी. या संघर्षात चीन देखील बाजूने उतरला आहे, पण अप्रत्यक्षपणे. चीन आणि रशिया यांनी एकत्रितपणे अमेरिका आणि इस्रायलच्या भूमिकेचा निषेध केलेला आहे. पण चीनच्या आर्थिक हितसंबंधामुळे त्यांचा पवित्रा तुलनेने सौम्य आहे. भारताची भूमिका. भारताने आपले ऑपरेशन सिंदूर हे भारताने दोन्ही देशातून भारतीय नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंदूर सुरू केलेलं आहे. या अर्थाने यामध्ये कोणतीही बाजू न घेता शांतता राखण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे. संभाव्य परिणाम आणि तिसरं महायुद्ध. जर हा संघर्ष सुरूच राहिला तर अमेरिका आणि इराण थेट युद्धात उतरतील. याचा परिणाम केवळ आशियावर नाही तर संपूर्ण जागतिक बाजार, ऊर्जा पुरवठा, पर्यावरणावर होईल. अणुऊर्जा प्रकल्पावर हल्ला, रेडिएशन गळती, हजारो मृत्यू, अनुवंशिक आजार आणि जागतिक संकट.
यामुळे याचं नुकसान एकाच देशाला होणार नाही, तर कारण जगाला होईल. इराणच्या देशाच्या आसपासील जो एरिया आहे तो इथं जागतिक 20% व्यापाराची उलाढाल होते, म्हणून जागतिक जगांचा दबाव दोन्ही देशावर वाढू शकतो, कारण जगाचं पूर्ण नुकसान होणार आहे एका देशात, त्या दोघांचं होणार नाही. बिझनेस ज्यामध्ये संपूर्ण जागतिक बाजार, ऊर्जा पुरवठा, कारण त्या इराणच्या आसपास देशामधून ऑइल, तेल सप्लाय होतो जागतिक. चीन असेल, आशिया देशातील चीन, भारत असेल, पण यांच्यावर तेलाचे भाव वाढू शकतात आणि जागतिक महागाई वाढू शकते. इराण-इस्रायल संघर्ष आता केवळ दोन देशापुरता मर्यादित नाही, कारण रशियाचा इशारा, अमेरिकेची अडचण, भारताची संतुलित भूमिका हे सगळं जगाचं भवितव्य ठरवू शकतं. ही फक्त सुरुवात आहे. पुढील आठवडे निर्णायक ठरणार आहेत. जर तुम्हाला हा विश्लेषणात्मक व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर करा आणि आपल्या मतामध्ये कमेंटमध्ये आपलं मत मध्ये सहभागी व्हा. सबस्क्राईब करा Marathi Inspires India, देश विदेशातील जिओपॉलिटिक्स समजून घेण्यासाठी.